नमस्कार, आपण पाहता TV9 Marathi. मी वैभव कुलकर्णी आपलं स्वागत करतो. देश महाराष्ट्रामधली पहिली बातमी, महत्वाची बातमी आहे. 6 वर्षांचं पोर बोरवेलमध्ये पडलं. पुणे जिल्ह्यातील ही घटना आहे. मुलाला बाहेर काढण्याचा प्रयत्न सुरू आहे. आत्ताची मोठी बातमी आपण बघतोय. रवी पंडित मिल असं या मुलाचं नाव आहे. आंबेगाव तालुक्यातील थोरांदळे गावातली ही दुर्दैवी घटना आहे. एनडीआरएफची टीम आता घटनास्थळाकडे रवाना झाली आहे. नायब तहसीलदार आता सगळ्या मदत कार्याची धुरा सांभाळून आहेत. संध्याकाळी 5:45 ही घटना घडलेली आहे. समोरची दृश्य आपण बघतोय कशा प्रकारे पंचक्रोशीतले गावकरी जमलेले आहेत आणि त्याचबरोबर खोदकामाला आता सुरुवात झालेली आहे. एनडीआरएफची टीम देखील आता ऑन the way आहे, काही क्षणातच तिथं पोहोचेल. रणजित जाधव मध्ये सहकारी आपल्या सोबत आहेत. रणजित, काय अधिकची माहिती?
आंबेगाव तालुक्यामधील थोरांदळे या गावामधील ही घटना आहे. 6 वर्षाचा हा मुलगा आहे, हा बोरवेलमध्ये पडलेला आहे. रस्त्याच्या कडेला खेळत असताना हा रवी पंडित मिल असं या मुलाचं नाव आहे. हा तिथे खेळता खेळता गेला. तो बोर हा 200 फूट खोल आहे, परंतु सुदैवाने हा मुलगा 10 ते 15 फुटामध्येच अडकल्याची प्राथमिक माहिती आपल्याला मिळालेली आहे. आतापर्यंत रवीचे आई वडील हे रस्त्याचे त्या ठिकाणी रस्त्याचं काम सुरू आहे, त्या ठिकाणी रस्त्याचे काम हे करत आहेत. आता गावकऱ्यांच्या मदतीने बोरवेलच्या साईडनी मोठा पॅनल असा खड्डा खणण्याचं काम सुरू आहे. लवकरात लवकर रवीला वाचवण्यात येईल असे ग्रामस्थांचं म्हणणे. त्याचप्रमाणे एनडीआरएफची टीम देखील पाचारण करण्यात आली आहे. ती थोड्याच वेळात घटनास्थळी पोहोचेल.
नक्कीच रणजित, आपण बघतोय की काही क्षणातच त्याला वाचवण्यात यश येईल आणि असंच हो. मात्र आपण बघतोय आता 7 वाजत आलेले आहेत, अंधार देखील पडेल, त्यामुळे त्या दृष्टीने देखील सगळी सोय केलेली असेल.
नक्कीच गावकऱ्यांनी त्या ठिकाणी ट्रॅक्टर असतील, जनरेटर असतील त्या ठिकाणी सोय केलेली आहे. त्याचप्रमाणे लाईट त्या शेतामध्ये असल्यामुळे त्या ठिकाणी लाईटचा प्रश्न निर्माण झाला होता, तो देखील गावकऱ्यांनी सोडला आहे.
नक्कीच नक्कीच रणजित, मात्र त्याचबरोबर कुठे नेमकं बोरवेल आहे, कोणाचं बोरवेल आहे, किती खोल, याविषयी काय माहिती मिळते नेमकी?
थोरांदळे, आंबेगाव तालुक्यातील जे थोरांदळे गाव आहे त्या गावामधील तो बोरवेल आहे. त्या ठिकाणी ते 200 फूट बोर होता, परंतु त्याला तो बोर मारला त्यावेळेस त्या बोरला पाणी लागलेलं नव्हतं, त्यामुळे तो बोर तसाच उघडा होता. जाधव शेतकऱ्याचं नाव असेल असं प्रथम दर्शनी दिसून येते, परंतु अजून ती अद्याप माहिती मिळेल नाही.
नक्कीच रणजित, असाच राहा, तुझ्याकडे पुन्हा एकदा येतो. मात्र आत्ताची मोठी बातमी आपण बघतोय, 5:45 हा मुलगा जो आहे तो खाली बोरवेलमध्ये पडलेला आहे. खरं तर 200 फूट खोल बोरवेल, मात्र हा 10 फुटांवरती अडकलेला आहे. जिकरीचे प्रयत्न सध्या सुरू आहेत, त्याला बाहेर काढलं जात आहे. मात्र हे होत असताना सांभाळून सगळं करावं लागतंय, कुठेही माती आतमध्ये पडून त्याला नुकसान होऊ नये याची काळजी घेतली जाते. पॅरलल एक खड्डा खणण्याचं काम आता तिथल्या गावकऱ्यांनी सुरू केलेलं आहे. एनडीआरएफची टीम सध्या ऑन the way आहे, काही वेळातच तिथे ती पोहोचेल आणि त्यानंतर रेस्क्यू ऑपरेशनला अधिक वेग येईल.
मात्र तिथले नायब तहसीलदार जे आहेत ते या सगळ्यावरती देखरेख स्वतः ठेवून आहेत. आताची मोठी बातमी आपण बघतोय, रवी पंडित असं या मुलाचं नाव आहे. संध्याकाळी 5:45 हा मुलगा खोल त्या बोरवेलमध्ये पडलेला होता. मात्र पुन्हा एकदा महाराष्ट्रात आपण बघतोय उघड्या बोरवेलमध्ये मुलगा पडलेला आहे. आताची मोठी बातमी आपण बघतोय. त्याला बाहेर काढण्याचे युद्ध पातळीवरती सध्या तरी प्रयत्न सुरू आहेत. 200 फूट बोरवेल खोल, मात्र 10 फुटांवरती हा मुलगा अडकलेला आहे. पॅरलल एक खड्डा खोदला जातोय आणि या मुलाला सुखरूप बाहेर काढण्यासाठी युद्ध पातळीवरती सध्या गावकऱ्यांकडनं, प्रशासनाकडनं प्रयत्न सुरू झाले. नायब तहसीलदार सुषमाजी आपल्या सोबत आहेत. सुषमाजी, आता नेमकी काय स्थिती आहे, किती फुटांवरती मुलगा आहे, काय प्रयत्न सुरू आहे?
मुलगा आहे. 4 फुटामध्ये, 4 फुटापर्यंत लोकसभागामधून खुदाई केलेली आहे. हॅलो,
जी जी बोला बोला.
हा मुलाचा आवाज येत आहे आणि टीम वगैरे सगळ्या दाखल होत आहेत सगळ्या तिथे.
बर बर मॅडम, एनडीआरएफची टीम पोहोचले का आतापर्यंत?
हा मुलगा अजून ओरडतोय, मुलाचा आवाज पण येत आहे.
एनडीआरएफची टीम पोहोचले का? बाकी कशा प्रकारे प्रयत्न सुरू आहेत?
आवाज येत नाही आपला.
जी, एनडीआरएफची टीम पोहोचले का आतापर्यंत?
हो हो, पोहोचलेली आहे.
बरं, म्हणजे काही क्षणातच त्याला सुखरूप बाहेर काढण्यात येईल याचा अर्थ?
हो, काढण्यात येईल. 4 फुटापर्यंत खोदाई झालेली आहे. मुलाचा आवाज येतोय. हो, आम्ही आज घटनास्थळी ते आणखी एक 5 मिनिटात फोन करा, आणखी तुम्हाला अपडेट देते मी.
ज्यांची ज्यांची बोरवेल आहे अशी उघडी ठेवण्यात, जी
हा,
सुषमाजी, कारवाई करण्यात येईल बोरवेल अशी उघडी ठेवलेली ज्यांनी त्यांच्यावरती?
नाही, तिथे कामकाज चालू होतं. उघडी वगैरे जर मुलं खेळत होते ऍक्च्युली. मी जरा थोडीशी माहिती घेते परत त्यांची परत एकदा.
बर बर सुषमाजी, खूप धन्यवाद TV9शी बोलल्याबद्दल.
ओके ओके हो, ठीक.
सुषमा पेटेकरी नायब तहसीलदार होत्या, त्यांनी स्पष्ट केलेलं आहे एनडीआरएफची टीम आता पोहोचलेली आहे, त्यामुळे काही क्षणातच त्या मुलाला सुखरूपपणे बाहेर काढण्यात येईल.